श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो त्यामध्ये तो दिवा विझल्यावर ज्या वाती उरतात तर या वाती आपण इतरत्र फेकून देतो, परंतु हे जे आहे तर हे पूर्णपणे चुकीचे आहे आणि या चुकीमुळे आपल्या घराला दोष लागत असतात. परंतु या वातीचे मग नेमके काय करावे? तसेच देवपूजेमध्ये आपण आदल्या दिवशी जी फुले वापरलेली असतात तर ती दुसऱ्या दिवशी आपण काढून फेकून देतो, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. तर या फुलांचे काय करावे याबद्दलचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, आपण कोणत्याही पूजेची जेव्हा सुरुवात करतो किंवा कोणताही धार्मिक विधी करतो, कोणताही कार्यक्रम करतो तेव्हा त्यामध्ये आपण सर्वप्रथम दीप जो आहे तर तो प्रज्वलित करत असतो, दिव्याची पूजा करत असतो. दीपपूजन करण्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण बऱ्याच वेळेला दीपदान सुद्धा करत असतो, म्हणजे आपण दिवे जे आहेत ते प्रज्वलित करून नदीच्या काठावरती किंवा मंदिरामध्ये ते दान सुद्धा करत असतो. कारण दीपदानामुळे सुद्धा आपल्याला अनन्य असे त्याचे जे फळ आहे तर ते मिळत असते, कित्येक पटीने जास्त पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तर एवढे महत्त्व या दिव्याला आहे. परंतु जर आपण काही चुका करत गेलो तर मात्र याचे फळ न मिळता आपल्याला ते दोष लागत असतात आणि आपल्या जीवनामध्ये अडचणी येत असतात जे आपल्याला समजतही नाही, न कळतपणे आपल्याकडून या चुका होत असतात. तर आपण जेव्हा देवघरामध्ये दिवा लावतो तर तो आपण देवपूजेच्या अगोदरच लावायला हवा. दिवा नेहमी आसनावरती ठेवायचा. दिव्याच्या खाली आपल्याला छोटंसं काहीतरी आसन ठेवा, तुम्ही एक छोटासा पाट चौरंग असं जर तुमच्याकडे असेल तर ते ठेवू शकता किंवा एक प्लेट ठेवू शकता, फुलांच्या पाकळ्या ठेवू शकता, तांदूळ ठेवू शकता आणि त्यावरती दिवा प्रज्वलित करू शकता. परंतु या दिव्यातील जेव्हा वात विझते तर तेव्हा ती वात काढून आपण कुठेतरी फेकत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही वात जी आहे तर ती तुम्ही एका डबीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि अशा तुम्ही आठवड्याच्या, पंधरा दिवसाच्या, महिन्याभराच्या वाती साठवायच्या आहेत. या वाती कुठेही फेकायच्या नाहीत. आता या कुठेही का फेकायच्या नाहीत तर बघा, ह्या वाती जेव्हा आपण काढतो परंतु यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते, कारण हा दिवा आपण देवघरामध्ये लावतो, तुळशीजवळ लावतो किंवा आपल्या मुख्य दरवाजामध्ये लावत असतो आणि यातील ज्या वाती आहेत तर त्या सिद्ध झालेल्या वाती असतात. जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो, मंत्र स्तोत्र याचे पठण करतो तेव्हा एक प्रकारची सकारात्मकता या दिव्यामध्ये सुद्धा आलेली असते. आपल्या दिव्यामध्ये फूलसुद्धा तयार होत असते आणि आपल्याला माहीत आहे की जेव्हा देव आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होते. मग या वाती आपण इतरत्र कशाही जर फेकून दिल्या आणि त्या जर कोणी पायदळी तुडवल्या, त्या जर कोणी ओलांडल्या तर याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागत असतात. पाण्यामध्ये जर या वाती आपण सोडून दिल्या तर पाण्याचे प्रदूषण होऊ शकते. त्यामुळे या वाती कुठेही फेकून देऊ नका आणि पाण्यामध्ये सुद्धा सोडून देऊ नका. तर तुम्हाला या वाती एकत्रपणे साठवायच्या आहेत आणि तुम्ही आठवड्यातून एकदा प्रत्येक शनिवारी किंवा पंधरा दिवसातून एकदा अमावस्या पौर्णिमेला तर अशा दिवशी काय करायचं आहे, एका मातीच्या दिव्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यात पंतीमध्ये या सर्व वाती घ्यायच्या आहेत आणि यासोबत आपल्याला चार ते पाच कापराच्या वड्या घ्या किंवा दोन जरी कापूर घेतले तरी चालतील. दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि हे जे कापूर आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यासोबतच काही वेळेला आपण जेव्हा धूप लावत असतो तर तो धूपसुद्धा अर्धवटच जळतो आणि उरलेला धूप तसाच राहतो, तर ते जे धूप उरलेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आणि या वाती आपल्याला अशा पद्धतीने प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे ह्या ज्या वाती आहेत तर त्या जळून जातील, त्या आपल्याला इतरत्र टाकण्याची आवश्यकता सुद्धा लागणार नाही. आणि कापरासोबत जाळल्यामुळे जी काही नकारात्मकता आपल्या घरातील आहे तर ती सुद्धा नष्ट होईल. असा दुहेरी फायदा आपल्याला होईल. एक म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागणार नाहीत आणि दुसरं म्हणजे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या वातींचा वापर करू शकता. इतरत्र फेकून जर तुम्ही ह्या वाती देत असाल तर तुम्ही हे जे आहे तर ते थांबवा आणि ह्या वाती आपल्या घरामध्ये अशा प्रकारे प्रज्वलित करा. यानंतर आहे ते म्हणजे आपण आदल्या दिवशी जी देवपूजेमध्ये फुले वापरतो तर दुसऱ्या दिवशी ती फेकून देत असतो, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे, कारण ही जी फुले आहेत तर ते आपण देवांसाठी वापरलेली असतात. ही जी फुले आहेत यामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा असते, एक दैवी शक्ती या फुलांमध्ये सुद्धा आकृष्ट झालेली असते. म्हणून तुम्ही काय करू करू शकता तर या फुलांपासून धूप तयार करू शकता. घरच्या घरी धूप तयार करा किंवा तुमच्याकडे जी झाडे असतील म्हणजे कुंडीमध्ये असतील किंवा तुमच्या दारामध्ये जी झाडे आहेत तर त्याखाली तुम्हाला थोडासा खड्डा काढायचा आहे आणि यामध्ये जी फुले आहेत तर ती टाकायची आहेत आणि हा जो खड्डा आहे तर तो मातीने मुजवायचा आहे, म्हणजे आपल्याला ही फुले मातीमध्ये विसर्जित करायची आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला या फुलांचं सुद्धा करायचं आहे, म्हणजे या फुलांवरती सुद्धा कोणाचा पाय पडणार नाही आणि आपल्याला कोणताही दोष लागणार नाही.